Vasai Virar या दुसऱ्या भागाला सुरुवात करण्याआधी काही गमती जमती तुम्हाला सांगाव्याशा वाटतात मला. अहो काय सांगायचं, काल मी या मालिकेतला पहिला भाग शूट केला आणि फेसबुकवर त्याची पोस्ट टाकली. त्यावर अनेकांच्या कमेंट्स आल्यात. त्यात एक दोन विद्वान असेही निघाले की त्यांना वाटतंय की मी जाणीवपूर्वक काहीतरी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करणार आहे. आधी व्हिडिओ नीट बघा, ऐका तर खरं काय बोललोय. पण चोराच्या मनात चांदणं म्हणतात ना, तसे काही चोर खवळून उठलेत. राजकारणात कार्यकर्ता नावाच्या जमातीच्याही बऱ्याच पोटजाती असतात. काही अंध असतात, काही मंद असतात, पण भक्त असतात, ज्यांना सारासार बुद्धीनं विचारच करायचा नसतो. समोरचा कोणत्या अँगलने आपले विचार मांडतोय, कशासाठी मांडतोय, त्यातून काही गर्भित इशारा वगैरे आहे का, हे समजून घेण्याची यांची कुवतच नसते. पण लसूण चिवडे फौज में दौडे अशी गत असते ना यांची. त्यामुळे त्या समस्त भक्त जमातीकडे दुर्लक्ष करून हा पुढचा भाग सादर करतोय. मित्रो नमस्कार. सध्याची vasai virar राजकीय परिस्थिती जाणून घेण्याआधी थोडं मागे जावं लागेल आपल्याला. मागे म्हणजे एक वर्ष मागे. पस्तीस वर्ष सत्तेत असलेल्या बहुजन विकास आघाडीच्या कारभाराबद्दलचा असंतोष, ज्याला आपण अँटी इन्कम्बन्सी वगैरे म्हणतो. vasai virar भागात नव्याने आलेला रहिवासी, भारतीय जनता पक्षाची हवा, उत्तर भारतीयांची निर्णायक मतं, सोबत लाडकी बहीण योजना आणि पालकमंत्री ravindrachavan यांची किमया यामुळे hitendra thakur आणि kshitijthakur या पितापुत्रांचा पराभव झाला. आता ठाकूर कंपनी त्या निवडणुकांमध्येही वोट चोरी झाली, मतदार याद्यांमध्ये घोळ घोळ होता, गोंधळ होता असे आरोप करतायत आता. पण आता त्याला उशीर झालाय, रात गई बात गई. तर होतं काय, अनेक वर्षांचा विजयाचा दुष्काळ संपवून सत्तेत आलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक खुमखुमी संचारते, जोश येतो. तसा तो भाजपच्या इथल्या कार्यकर्त्यांमध्ये जरूर आला. सोबतच हे विजयाच्या उन्मादात सैलावले देखील, सुस्त झाले. उलटपक्षी बहुजन विकास आघाडीचे चाणक्य खडबडून जागे झाले या पराभवामुळे. पराभवाच्या दुसऱ्याच दिवसापासून ते कामाला लागले. आजवर त्यांना या गोष्टींची कधीच गरज भासली नव्हती. बापका राज असं सगळं चाललं होतं, पण हा पराभव त्यांना खूप काही शिकवून गेलाय. मग ते जागे झाले. गल्ली बोळांमध्ये यांच्या साप्ताहिक बैठका होऊ लागल्या. एक एक कार्यकर्ता अलर्ट मोडवर आला. मग स्ट्रॅटजी ठरली, कारण वसई आणि nalasopara या दोन्ही विधानसभा मतदारसंघात बविआच्या दोन दिग्गजांचा पराभव झालेला होता. vasai विरारचे आमदार बदलले होते, नवे आमदार जोमानं कामाला लागले होते. sneha dube pandit यांना तर वडिलांकडूनच संघर्षाचा वारसा मिळालेला आहे. बरीच वर्ष घर, संसार, कुटुंब याकडे लक्ष दिल्यानंतर आणि नवऱ्याच्या मागे समर्थपणे उभं राहिल्यानंतर त्यांच्यातले नेतृत्व गुण झाकोळले गेलेत की काय अशी साशंकता निर्माण झालेली असताना योग्य वेळी स्नेहाताईंना संधी मिळाली आणि त्यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवण्याचं सत्र सुरू केलं. राजन नाईक म्हणजे वसईतले दुसरे आप्पा, एक आप्पा म्हणजे विरारवाले hitendra thakur.
दुसरे राजन आप्पा. राजन नाईक बरीच वर्ष भाजपचा चेहरा बनून इथं संघर्ष करत होते, पण सत्तेविना काही चालत नाही याचा प्रत्यय हा पदोपदी येत होता. त्यांनाही दोन हजार चोवीस फळलं आणि ते आमदार झाले. दोन्ही आमदार वसई विरारकरांसाठी पहिल्या दिवसापासून कामाला लागलेत हे वरवर तरी दिसतंय, कारण vasai virar परिक्षेत्रातल्या समस्यांचे तारांकित प्रश्न विधानसभेत यापूर्वी कधीच इतक्या मोठ्या संख्येने मांडले गेलेले नव्हते, ते आता मांडले जात आहेत. दोन्ही आमदारांमध्ये एक निकोप स्पर्धा सुरू झाली आहे. हेल्दी कॉम्पिटिशन म्हणतात ना, मी जास्त प्रश्न मांडतो की तू, अशी. हे सगळं सकारात्मक चित्र दिसत असताना आपण जरा वसईच्या जिओ पॉलिटिक्सकडे बघायला हवं. इथली गावठाणं, इथल्या मतदारांमधले भूमिपुत्र आणि कॅथलिक समाज यांच्या एक गठ्ठा मतदानावर भारी पडेल असा एक वर्ग गुजराती मारवाडी व्यापाऱ्यांचा, त्यांच्या कुटुंबांचा, जे मागच्या दहा पंधरा वर्षात या शहरात वास्तव्यास आलेले आहेत. nalasopara, vasai virar यांच्या पूर्वेकडच्या झोपडपट्ट्यांमधले युपी बिहारी वोटर्स हे उत्तर भारतीय याआधी बविआचेच मतदार होते, कारण झोपडपट्ट्या या चाळी, लोड बेरिंगच्या चार चार मजली इमारती बांधणारे जे काही बिल्डर्स आहेत हे बविआचेच कार्यकर्ते. पण आता राम मंदिर, नरेंद्र मोदी, हिंदुत्व आणि योगी आदित्यनाथ, योगी बाबा या मुद्द्यांवर यांचा कल बदललेला आहे, तो भाजपकडे झुकलेला आहे. तर असं असताना मागचं एक वर्ष हे सत्ताधारी आणि विरोधक या दोघांसाठी खरं तर महानगरपालिका निवडणुकांच्या तयारीचं वर्ष होतं. त्या वर्षात नेमकं काय झालं हे समजून घ्यायला हवं आपण. बहुजन विकास आघाडीला कळून चुकलं की महानगरपालिका निवडणुका आपल्यासाठी करो या मरो पद्धतीने लढायच्या आहेत. अभी नहीं तो फिर कभी नहीं. मनपा हातातून गेली तर पक्षाचं अस्तित्व संपलं हे त्यांनी ओळखून आपली व्यूहरचना ठरवलेली आहे. भाजपचे लोकप्रतिनिधी हे मागच्या पस्तीस वर्षातला कचरा साफ करतायत. अजून त्यांना स्वतःला सिद्ध करण्यासाठी मैदान तयार करायचं आहे. त्यांची धडपड सुरू आहे. पण या धडपडीला भाजपा आमदारांचं अपयश, लोकप्रतिनिधींचं फेल्युअर आहे असं हे कसं दाखवायचं या रणनीतीचा अवलंब करत बविआ कामाला लागलेली आहे. दोन चार स्वच्छ आणि स्पष्ट उदाहरणं देतो, त्यावरून तुमच्या लक्षात येईल. नुकताच भरमसाठ कोसळून गेलेला पाऊस आपण अनुभवला आहे, सगळ्यांनी अनुभवलेला आहे. त्या पावसात nalasopara, वसई किंवा विरार या तीनही उपनगरांमध्ये अनेक वस्त्या पाण्याखाली गेल्या होत्या. आठ आठ दिवस घरातलं पाणी ओसरलं नव्हतं, लोकांचं अतोनात नुकसान झालं. हे वॉटर लॉगिंग का झालं? तर वसई विरारमध्ये जे परिवर्तन झालंय ना, भाजपचे आमदार निवडून आलेत ना म्हणून झालंय. कसं आहे नरेटिव्ह? आणि हे नरेटिव्ह सेट करण्यात बहुजन विकास आघाडीला यश आलंय. कसं ते पुढे सांगतो मी तुम्हाला. अजून एक घटना, nalasopara आणि विरार यांच्या मधल्या भागात पालिकेच्या एस टी पी प्लांटसाठी राखीव असलेल्या भूखंडावर बांधलेल्या एक्केचाळीस अनधिकृत इमारतींवर कोर्टाच्या निर्णयानंतर झालेली कारवाई. या सगळ्या इमारती तोडल्या, शेकडो कुटुंब रस्त्यावर आली, ज्यांचा खरं तर दोष काहीही नव्हता. या इमारती बांधणारा सीताराम गुप्ता नामक बिल्डर हा बहुजन विकास आघाडीचा नगरसेवक. सलग इतकी वर्ष सत्तेत असल्यामुळं आपल्या आकांना मॅनेज करून त्याने या एक्केचाळीस इमारती पालिकेच्या भूखंडावर बांधल्या. यातले फ्लॅट्स गोरगरीब मध्यमवर्गीय जनतेला विकले. आता या विकून निर्माण झालेल्या जो काही माल मलिदा आहे त्यातला मलिदा वरपर्यंत पोहोचवला त्याने. तेव्हा कोणाला खटकलं नाही, पण तालुक्यातली सत्ता बदलली, नवे लोकप्रतिनिधी आले आणि नेमका या इमारतींवर बुलडोझर फिरला, कोर्टाच्या आदेशाने फिरला. या इमारती वाचवू असं आश्वासन निवडणुकीआधी भाजपच्या लोकांनी इथल्या नागरिकांना दिलं होतं आणि ते आश्वासन फक्त तुमची मतं मिळवण्यासाठी होतं. आता तुम्हाला त्यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे, म्हणजे तुमची ते जिंकून आले आणि तुमची घरं पाडली, त्यांनीच पाडली, तुम्हाला रस्त्यावर आणलं. हा दुसरा नरेटिव्ह जो अगदी जोरदारपणे आणि परिणामकारकरित्या वसईत फिरवला गेला, ज्याला काउंटर केलं गेलं नाही भाजपकडून. हे सगळं कसं काय साध्य होतंय? तर उपनगरांमध्ये चवली पावली मोबाईल पत्रकारांचा सुळसुळाट असतोच. यांना विकत घेणं या मोठ्या राजकीय धेंडांना अशक्य नसतं. हे यूट्यूबर्स राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर दखलपात्र नसतात तसे, पण तुमच्या शहरातल्या, तुमच्या गल्लीबोळातल्या, तुमच्या चाळीतल्या, तुमच्या बिल्डिंगमध्ये घडलेल्या न्यूज दाखवतो म्हणून छोट्या शहरांच्या गल्ली गल्लीत फेमस असतात हे लोक. प्रत्येकाच्या मोबाईलवर ह्यांची चॅनल सबस्क्राईब केलेली असतात, कारण तुमच्या आजूबाजूला काय घडतंय हेही तुम्हाला बघायचं असतं. ते जे दाखवतात त्यावर सामान्य माणूस सहज विश्वास ठेवतो. अशा यूट्यूबरची एक मोठी फौजच बहुजन विकास आघाडीसाठी काम करते या क्षणी. दोन हजार चोवीस आधीच्या तीस वर्षात या भागात नुसती बकाल वस्ती कोणी वाढवून ठेवली? विकास जो झाला नाही तो का झाला नाही? गटारं, सांडपाणी, निचरा यावर कुठलंच काम झालं नाही, कोणी केलं नाही. पण जोराचा पाऊस पडला आणि वॉटर लॉगिंग झालं तर त्याला कारणीभूत परिवर्तन, भाजपचे आमदार, नवे आमदारच याला कारणीभूत आहे. हा नरेटिव्ह जबरदस्त पसरवला गेलाय. रस्त्यांची अवस्था वाईट आहे, ती आजची नाहीये तर मागच्या पस्तीस वर्षांपासूनची आहे. वाहतूक कोंडी होते या सगळ्या रस्त्यांच्या अवस्थेमुळे, तीही मागच्या तीन दशकांपासून आहे. मग या वाहतूक कोंडीत ॲम्ब्युलन्स अडकतात, लहानगी बाळं दगावतात, मग लोक रस्त्यावर उतरतात, रस्ता रोको करतात. याचंही फुटेज, या घटनेचं फुटेज मिळवून घ्यायला बघतात. ही जी काही कोंडी होते ना ती आजची नाही आहे, कारण इथे लोंढे वाढतायत, बाहेरून लोक येऊन राहतायत, स्थानिक भूमिपुत्र बेजार झाला या लोंढ्यांमुळं. पण त्याचं खापर मात्र एक वर्षांपूर्वी निवडून आलेल्या भाजपच्या आमदारांच्या माथी फोडलं जात आहे. अनेक यूट्यूबर्स व्यक्तिगत पातळीवर भाजपला नडू लागले तिथे. त्यात महिला पत्रकारही आहेत, यांना भाजपच्या कार्यकर्त्यांकडून धक्काबुक्की केली जाते, अर्वाच्य भाषा वापरली जाते, त्यांचा विनयभंग होतो, असे आरोप होतात. कदाचित हे सगळे आरोप, हे जे काही घट ज्या घडलेल्या घटना आहेत त्या खरंही असतील, खऱ्याही असतील. कारण हे पत्रकार म्हणवणारे यूट्यूबर सरळ सरळ एका खेम्याकडून लढताना दिसत आहेत. त्यांना मग कार्यकर्ता पातळीवर विरोध हा होणारच. पण यांना असा विरोध न करता फेक नरेटिव्ह सेटिंग मोडून काढण्यासाठी पक्षानं प्रयत्न केले पाहिजेत. माजी आमदार kshitijthakur या महिला पत्रकारासह पोलीस ठाण्यात हजर असतात, तिच्या तक्रारीची दखल घ्यायला भाग पाडतात. पण जेव्हा विरार पूर्वेला नारंगी भागात इमारत कोसळून अपघात झाला तेव्हा भाजपचे दोन्ही आमदार तिथं हजर नसतात. क्षितिज ठाकूर मध्यरात्री दीड दोन वाजता त्या गर्दीत मदत कार्य करायला हजर असतात. त्यांचं हे उल्लेखनीय म्हणावं असं जे काम आहे, खरंच उल्लेखनीयच म्हणावं लागेल, हे काम जरूर लोकांना, सामान्य मतदारांना प्रभावित करून जातं आणि ते मोठं करून दाखवायला किमान डझनभर यूट्यूबर्स तिथं हजर असतात. भाजपवाले गायब. भाजपचा सामान्य कार्यकर्ता त्या कोसळलेल्या इमारतीच्या मलब्यातले माणसं शोधतोय, काम करतोय, नेते नसतात. बविआवाले आता कामाला लागले, ते प्रचंड कामं करतायत असंच दिसतंय. तर मग भाजप झोपली आहे का? तर नाही. काम तर दुप्पट जोमानं सुरू आहे, पण हे हजार पाचशेवाले प्रचारक भाजपच्या या चांगल्या कामांना का दाखवत नाही याचा विचार करायला हवा. त्यांना जर नोटेवरचा गांधीच समजत असेल तर तुमच्याकडचा गांधी अजून मोठा का करत नाही तुम्ही? त्या प्रचारकांना काउंटर करण्याइतकी सक्षम अशी यंत्रणा तुमच्याकडे का नाही याचाही विचार केला पाहिजे. काल परवा शिरसाट भागात एका भव्य मंदिराचं लोकार्पण झालं. द्वारकाधीश कन्हैयाची प्राणप्रतिष्ठा झाली. हा सोहळा अतिशय भव्य दिव्य स्वरूपात साकार करून बहुजन विकास आघाडीनं अर्थात ठाकूर कंपनीनं मोठी आघाडी घेतलेली आहे, हे लक्षात घ्या. हिंदुत्व किंवा धर्म हा मुद्दा महत्त्वाचा आहे, की फॅक्टर आहे, तर त्या मुद्द्यावर देखील बविआ काम करू लागलेली आहे. सलग पाच दिवस या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू आहे. काल, आज, आजही असेल. जगद्गुरू शंकराचार्य आले होते उद्घाटनाला, अनेक मान्यवर आले होते, सिनेस्टार वगैरे, अनुप जलोटा, संजय दत्त. चार पाच दिवस अन्नदान सुरू आहे, भंडारा सुरू आहे. त्याचा परिणाम निवडणुकांमध्ये दिसणार आहे, विसरू नका. मी एक हिंदुत्ववादी आहे, उजव्या विचारांचा माणूस आहे म्हणून बोल मी जेव्हा बोलत असतो तेव्हा माझा विकासाकडे जास्त कल असतो. वसई विरारमध्ये मागच्या पस्तीस वर्षात विकास झालाच नाही असा कोणी दावा करू शकत नाही, पण इथे जे काही दिसतंय त्यात बहुजनांच्या नावानं केलेल्या सो कॉल्ड आघाडीचाच विकास जास्त झालेला दिसतोय. भाजपनं मागच्या खेपेला विधानसभा निवडणुका जिंकल्या, त्या काय सोरटवर जिंकल्या असं मी म्हणणार नाही, पण आता परिस्थिती वेगळी आहे याचं भान त्या विजयाची धुंदी डोक्यात असणाऱ्यांनी ठेवायला हवंय. कारण आता लढती गल्ली गल्ली चाळी चाळीतल्या चेहऱ्यांमध्ये होणार आहेत. स्थानिक भूमिपुत्र, गाववाले आणि पस्तीस वर्षापासूनचे असणारे एकमेकांशी लागेबांधे हे मुद्दे सरस ठरू शकतील अशा निवडणुकांमध्ये. महानगरपालिकेत नगरसेवकांचं शतक ठोकलेल्या बविआसमोर मोठा पक्ष मोठा पक्ष असं म्हणवणाऱ्यांना इथं शंभरच्या वर शंभरच्या वर ठिकाणी उभे करायला सक्षम उमेदवार तरी सापडतायत का, इथून सुरुवात आहे. मित्रो, माझं काम आहे आपल्या समविचारी लोकांना जागं करणं, ते मी करतोय. त्यामुळे बऱ्याच मोठमोठ्या लोकांशी माझा पंगा झालेला आहे ऑलरेडी. तेव्हा माझ्या मतांवर शंका कुशंका घेणाऱ्या वसई विरारमधल्या शेंबड्या चाकरांना मी गिणतीतही घेत नाही. आपलं काम आहे बोलायचं, सत्य तेच मांडायचं आणि ते मी मांडत राहणार. पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. भाजपला ही निवडणूक महानगरपालिकेची वसई विरारमधली अशक्य आहे, अवघड आहे वगैरे हे जी काही माझी जी मतं आहेत ना, ती मी ह्या मुद्द्यांद्वारे तुमच्यासमोर मांडलेली आहे. तर यावर विचार तुम्ही करायचा आहे, तुम्ही करायचा आहे. हे अवघड आणि अशक्य नावाचे जे काही शब्द आहेत ना, ते असे शेवटच्या क्षणी बदलू शकतात, पण ते बदलण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी भानावर येणं गरजेचं असतं आणि ते भानावर यावेत यासाठी हा सगळा पोस्ट प्रपंच किंवा हा जो काही शब्द प्रपंच आहे तो सुरू असतो. आता ज्याला ज्या पद्धतीने घ्यायचं त्यांनी त्या पद्धतीने घ्यावं. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.